उन्हाळ्यातील पाणी टंचाई लक्षात घेता जिल्हा परिषद प्रशासनाने 12 कोटींचा संभावित पाणी टंचाई आराखडा तयार केला आहे. या आराखड्यात 493 गावांकरिता 630 उपाययोजनांचे नियोजन करण्यात आले आहे. सदर आराखडा जिल्हाधिकाऱ्यांकडे अंतिम मंजुरीकरिता सादर करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी मिळाल्यानंतर यातील उपाययोजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने नियोजन केलेल्या संभाव्य पाणी टंचाई आराखड्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील सर्वाधिक 61 गावांचा तर तिवसा तालुक्यातील सर्वात कमी 15 गावांचा समावेश करण्यात आला आहे. उन्हाळ्यामुळे भासणारी पाणी टंचाई लक्षात घेता सदर आराखड्यात 33 टँकर लावण्याचे नियोजन करण्यात आले. तसेच यासोबतच विहीर अधिग्रहण, नळ योजना दुरुस्ती, विहीर खोलीकरण, विंधन विहीर दुरुस्ती, नवीन विंधन विहिरी तसेच कूप नलिका घेणे इत्यादी उपाययोजना प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. आराखड्यातील प्रस्तावित उपाययोजनांपैकी नळ योजनेच्या विशेष दुरुस्तीवर 6 कोटी 67 लक्ष रुपये खर्च करण्यात येणार आहे. तसेच 265 खाजगी विहीर अधिग्रहण करण्यासाठी 1 कोटी 69 लक्ष, टँकर पुरविण्याकरिता 99 लक्ष, नवीन विंधन विहिरीकरिता 2 कोटी 34 लक्ष रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मागील वर्षीच्या टंचाई आराखड्याच्या तुलनेत या वर्षीचा टंचाई आराखडा 3 कोटींनी माघारला आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही पाणी टंचाईचा आराखडा तयार केलेला आहे. तालुका स्तरावरचे आराखडे नुकतेच प्राप्त झालेले आहे. त्यानुसार आम्ही आमचा आराखडा तयार करून मंजुरीकरता जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर केलेला आहे. यावर्षीचा आराखडा हा 630 उपाययोजनांचा असून त्याची किंमत 12.60 कोटी रुपये आहे. पाणी टंचाई अंतर्गत आपण संपूर्ण तालुक्यासाठी 265 खाजगी विहीर अधिग्रहण करणे, 33 टँकरने पाणी पुरवठा करणे, 165 गावांच्या नळ योजनांची विशेष दुरुस्ती करणे आणि 18 गावांमध्ये तात्पुरती पूरक नळ योजना करणे, अशा प्रकारे आणि 149 नवीन विंधन विहिरी आणि कूपनलिका करणे, अशा प्रकारे 30 उपाययोजनांचा 12.60 कोटीचा आराखडा आपण तयार करून मंजुरीकरता सादर केलेला आहे. यामध्ये 33 टँकर जे आपण प्रस्तावित केलेले आहेत त्यापैकी म्हणजे साधारणतः चिखलदरा, धारणी, वरुड आणि चांदूर रेल्वे या 4 तालुक्यांमध्ये टँकर प्रस्तावित केलेले आहे. वरुड आणि चांदूर रेल्वेमध्ये एका एका गावामध्येच प्रस्तावित केलेलं आहे. जास्तीत जास्त टँकर्स हे आपले चिखलदरा तालुक्यामध्येच दरवर्षी लागतात. यावर्षीसुद्धा तिथेच लागण्याची शक्यता आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.